अभोणा येथील स्वामी पॉलिटेक्निक महाविद्यालयाने पुन्हा एकदा यशाची शिखरे गाठत अभिमानास्पद कामगिरी केली आहे. नुकत्याच जाहीर झालेल्या हिवाळी परीक्षा दोन हजार पंचवीसच्या निकालात महाविद्यालयाचा निकाल तब्बल शंभर टक्के लागला असून सर्व विभागातील विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय यश मिळवले आहे. मेकॅनिकल विभागात आयान अशरफ तांबोळी एकोणऐंशी पॉईंट सहा टक्के, सिव्हिलमध्ये सार्थक रवींद्र जाधव अठ्ठ्याहत्तर पॉईंट बारा टक्के, इलेक्ट्रिकलमध्ये भावेश माधव सोनजे सत्याहत्तर पॉईंट अठरा टक्के, कॉम्प्युटरमध्ये कुणाल लक्ष्मण रखमे एकोणऐंशी पॉईंट त्रेपन्न टक्के, तर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये हर्षाली ज्ञानेश्वर पाटील ऐंशी पॉईंट ब्याऐंशी टक्के मिळ गुणांसह प्रथम क्रमांक पटकावला आहे. विद्यार्थ्यांच्या मेहनतीचे आणि शिक्षकांच्या मार्गदर्शनाचे हे फळ असल्याचे संस्थेचे अध्यक्ष संजयजी गायकवाड, सचिव सौ संगीता गायकवाड व तेजस झाला गायकवाड यांनी सांगत सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. परिसरात या यशाचे कौतुक होत असून स्वामी पॉलिटेक्निक हे शैक्षणिक गुणवत्तेचे आदर्श केंद्र म्हणून ओळख प्राप्त करत असल्याचे पालकांनी समाधान व्यक्त केले. महाविद्यालयाचा हा शंभर टक्के निकाल विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रेरणादायी ठरत आहे.